नमस्कार, मी नम्रता. Vision Maharashtra न्यूजच्या वृत्तवाहिनीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पाहुयात आजच्या ठळक घडामोडी. पावसामुळे घोडबंदरला जाणाऱ्या मार्गावर साचले पाणी. मुसळधार पावसामुळे वाहतूक संथ गतीने सुरू. मुसळधार पावसाने आज सकाळपासूनच ठाण्यात दमदार हजेरी लावली आहे. त्यामुळे ठाण्यातील अनेक सखल भागात पाणी साचल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. ठाण्यातील वंदना bus depot, Pedha Maruti road, Chitalsar, Manpada police station अशा अनेक ठिकाणी पाणी साचलंय. चितळसर मानपाडा पोलीस स्टेशन समोरील बोरिवलीकडे जाणाऱ्या मार्गिकेवर पाणी साचल्यामुळे अनेक वाहन चालकांना आठवड्याच्या अखेरच्या दिवशी वाहतूक कोंडीला सामोरं जावं लागलंय. वाहतूक संथगतीने सुरू असल्यामुळे वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. या पावसाळ्यात वाहतूक कोंडी, खड्डे आणि पाण्याने भरलेला रस्ता अशा अनेक समस्यांना ठाणेकर नागरिकांना तोंड द्यावं लागत असताना या ठिकाणी प्रशासन काहीच पावलं उचलत नसल्याचं ठाणेकरांनी नाराजी व्यक्त केली आहे.
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. 8 दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे, उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून, घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणीसाठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत. घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे.
कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
ठाणे महानगरपालिका क्षेत्रात नौपाडा कोपरी प्रभाग समितीमधील कोपरी आनंदनगर येथील बीएमसी विभागामार्फत करण्यात आलेल्या जनवाहिनीवर बायपास यंत्रणा कार्यान्वित तसेच जोडणी करण्याचं काम हाती घेण्यात येणार आहे. परिणामी नौपाडा कोपरी प्रभाग समितीमधील काही भागांचा पाणीपुरवठा सोमवार दिनांक 15 जुलै सकाळी 10 ते सायंकाळी 10 यापर्यंत एकूण 12 तास पाणीपुरवठा बंद ठेवण्यात येणार आहे. तर शटडाऊन कालावधीत कोपरी आनंदनगर, गांधीनगर, केदारेश्वर मंदिर परिसर, हनुमान व्यायामशाळा परिसरातील पाणीपुरवठा 12 तासांसाठी पूर्णपणे बंद राहणार आहे. पाणीपुरवठा सुरू झाल्यानंतर पुढील 1 ते 2 दिवस कमी दाबाने पाणीपुरवठा होईल याची कृपया नोंद घ्यावी. तसेच सदर पाणी कपातीच्या कालावधीत काटकसरी न वापरून ठाणे महानगरपालिकेत सहकार्य करावं असं आवाहन पालिकेच्या पाणीपुरवठा विभागातर्फे करण्यात आलं आहे. दोन सराईत सोनसाखळी चोरट्यांना बेड्या, 11 गुन्ह्यांची उकल, 10 लाखांचा मुद्देमाल जप्त. दोन सराईत सोनसाखळी चोरट्यांना बेड्या ठोकण्यात चितळसर मानपाडा पोलिसांना यश मिळालंय. आशिष कल्याण सिंग व अमित कुमार राकेश सिंग अशी अटक केलेल्या दोघांची नावं आहेत. या चोरट्यांकडून पोलिसांनी 11 गुन्ह्यांची उकल केली असून त्यांच्याकडून 8,54,000 रुपये किमतींचं 122 ग्रॅम सोन्याचे दागिने व 2 मोटरसायकल असा एकूण 10,14,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. 30 जून रोजी चितळसर मानपाडा पोलीस ठाण्यात सोनसाखळी चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. या प्रकरणी पोलिसांनी सीसीटीव्हीच्या माध्यमातून तपास करून आशिष सिंग आणि अमित सिंग यांना अटक केली. त्यांचा एक साथीदार रोहित उर्फ विशाल हा फरार असून त्याचा शोध सध्या पोलीस करतायत.
चितळसरच्या हद्दीमध्ये आणि ठाणे पोलीस आयुक्तालयाच्या इतर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये महिलांचे सोन्याचे दागिने, चेन असेल, मंगळसूत्र असेल, असे जबरीनं चोरून नेण्याचे काही गुन्हे दाखल होते. त्या अनुषंगानं चितळसर पोलीस स्टेशनचे सर्व अधिकारी, पोलीस उपनिरीक्षक PSI Sangle आणि त्यांची टीम यांनी त्यांच्याकडे मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे, त्याचबरोबर इतर तांत्रिक विश्लेषण करून या गुन्ह्यामधील संशयित आरोपी आशिष सिंग आणि अमित सिंग याला अटक केली आहे. त्या अटकेमध्ये पोलीस स्टेशन चितळसर, कापूरबावडी, कासारवडवली, नौपाडा, खडकपाडा, त्याचबरोबर मुंबईतील गोरेगाव पोलीस स्टेशन असे एकूण 11 गुन्हे उघडकीस आलेले आहेत. त्या अनुषंगाने जवळपास आत्तापर्यंत 10,14,000चा मुद्देमाल या गुन्ह्यामध्ये जप्त करण्यात आलेला आहे आणि एक जो पाहिजे आरोपी आहे रोहित उर्फ विशाल यास देखील आम्ही अटक करण्याचे प्रयत्न करत आहोत.
अटक आरोपी यांचे बॅकग्राऊंड काय, मोडस ऑपरेंडी कशी होती?
अटक आरोपी हे मूळचे राहणारे उत्तर प्रदेश आग्रा येथील आहेत आणि या ठिकाणी त्यांचे काही नातेवाईक वर्तकनगर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये सावरकर नगर येथे राहण्यास आहेत. त्या ठिकाणी ते 2 ते 3 महिन्यासाठी येतात आणि मोटरसायकलवर फिरून दोन्ही आरोपी महिलांचे जे सोन्याचे दागिने आहेत ते जबरीने चोरून नेण्याचे प्रयत्न, चोरून नेण्याचे गुन्हे करतात.
ठीक आहे, बऱ्याच केसेस दाखल झालेली आणि याच्या
सध्या ठाणे पोलीस आयुक्तालयामधील एकूण 11 गुन्हे उघडकीस आलेले आहेत आणि चितळसर पोलीस ठाण्यात जो गुन्हा दाखल होता त्या गुन्ह्याच्या तपासामध्ये इतर गुन्ह्यांची उकल झालेली आहे आणि त्या अनुषंगाने पुढील तपास आम्ही करत आहोत.
तपास
सध्या तपास सुरू आहे.
पण एकूण किती सीसीटीव्ही फुटेज आपण या तपासामध्ये आपण घेतलेलं आहे?
घोडबंदर रोड असेल किंवा ठाणे जिल्ह्यामधील असतील, जिथे जिथे आम्हाला आरोपीच्या किंवा संशयित आरोपींचे जे फुटेज प्राप्त करणं होतं त्या अनुषंगाने आम्ही बरेच फुटेज पडताळणी केलेले.
तर कस्टडी किती दिवसांनी होती?
आजपर्यंत कसं
नागरिक आव्हान काय होतं?
नागरिकांना या निमित्ताने आवाहन करण्यात येते की अशा प्रकारचे कुठे जर गुन्हे होत असतील, कोणाचे दागिने जबरीने चोरून नेणे किंवा चोरी करणे, तर त्या अनुषंगाने नागरिकांनी देखील सतर्क राहणे गरजेचे आहे. त्याचबरोबर अशा संशयित आरोपींची किंवा संशयितांची जर काही माहिती असेल तर नजीकच्या पोलीस स्टेशनला कळवणे गरजेचे आहे.
एकीकडे राज्यात ड्रग्ज व्यवसायाच्या मुसक्या आवळण्यात पोलीस खात्याला यश येत असताना ठाण्यातील कोठारी कंपाऊंडमधील अनधिकृत बार, हुक्का पार्लर आदी अवैध व्यवसायांवर कारवाई केली जात नाही. त्यामुळे येथील स्थानिक पोलीस ठाण्यातील वरिष्ठ अधिकाऱ्यांवर कारवाई करण्याची मागणी आमदार संजय केळकर यांनी केली आहे. आमदार संजय केळकर यांनी विधिमंडळ अधिवेशनात 293 प्रस्तावावर बोलताना ठाण्यातील अनेक विषय सभागृहात उपस्थित केले. ड्रग्ज, पब्स, हुक्का पार्लर, रात्री उशिरापर्यंत सुरू राहणारे बार, दारूची दुकाने, ठाणे महापालिकेतील अधिकाऱ्यांची बेकायदेशीर पदोन्नती, फसवणूक करणारा फायनान्स कंपन्या, जुन्या विहिरी या आदी विविध विषयांवर केळकर यांनी प्रश्न उपस्थित केले. ठाण्यात पानपट्टी, टपऱ्या आणि दुकानातूनही एनर्जी ड्रिंकच्या नावाखाली कॅफेनयुक्त पेये विकली जात आहेत, ड्रग्ज विकले जात आहेत, त्यामुळे तरुणाई उद्ध्वस्त होते. शहरात अनधिकृत ऑर्केस्ट्रा बार, डान्स बार, हुक्का पार्लर असे अवैध व्यवसाय सुरू असून यावर याआधी कारवाई करण्यात आली, परंतु ते आता पुन्हा लपून छपून सुरू आहे. हुक्का पार्लर मुक्त ठाणे ही चळवळ आम्ही सुरू केली असून त्याला ठाणेकरांचा मोठा पाठिंबा मिळतोय. शहरातील कोठारी कंपाऊंडमध्ये आजही अवैध व्यवसाय सुरू आहेत. शहरात काही दिवसांपूर्वी काही ठिकाणी कारवाई करण्यात आली, पण कोठारी कंपाऊंडमध्ये कारवाई करण्यात आली नाही. कारवाईबाबत दुजाभाव दाखवण्यात येत असल्याचा आरोप आमदार केळकर यांनी केला आहे. या प्रकरणी स्थानिक चितळसर पोलीस ठाण्यातील संबंधित वरिष्ठ अधिकाऱ्यांवर कठोर कारवाई करण्याची मागणीही त्यांनी केली आहे. शहरात वाईन शॉपला रात्री 10:30 पर्यंत विक्री करण्याची मुभा आहे, परंतु अनेक शॉप हे रात्री 2 वाजेपर्यंत सुरू असतात. तर काही हॉटेल्समध्ये देखील बेकायदेशीरपणे वाईन शॉप चालवले जातात. आयुक्तांकडे याबाबत वारंवार तक्रारी करूनही त्यावर कारवाई होत नसल्याचं आमदार संजय केळकर यांनी सभागृहाच्या निदर्शनास आणलंय. हुक्का पार्लर, बार, वाईन शॉप अशा अवैध व्यवसायांवर ठोस कारवाई होत नसल्यानं ठाण्यातील तरुण पिढी उद्ध्वस्त होण्याच्या मार्गावर असल्याचा आरोपही आमदार संजय केळकर यांनी केला आहे.
ड्रग्ज आणि निरनिराळे जे प्रकार निरनिराळ्या शहरामध्ये चालतात. अध्यक्ष महोदय, मी शासनाचं आणि विशेष करून पोलीस खात्याचं अभिनंदन करेन अध्यक्ष महोदय, की 50,000 कोटीपर्यंत ड्रग जे आहे ते पकडण्यामध्ये त्यांना यश मिळालेलं आहे आणि ते नेस्तनाबूत करण्यामध्ये देखील यश मिळालेलं आहे. परंतु त्याचबरोबर आमच्या इथे देखील विविध टपऱ्यांच्या माध्यमातून, हॉटेलच्या माध्यमातून अशा प्रकारचा ड्रग्जचा पुरवठा होतो आणि ही तरुणाई जी आहे ती बर्बाद करण्याचं काम देखील या माध्यमातून केलं जातं. आम्ही तर या शहरामध्ये हुक्का पार्लर मुक्त मोहीम चळवळ अशा प्रकारची चालवली की ज्याच्या माध्यमातून फार मोठ्या प्रमाणामध्ये या हुक्का पार्लरला बंदी आली. परंतु अध्यक्ष महोदय, तरी देखील लपून छपून केलं जातं, दुजाभाव ठेवला जातो आणि त्या ठिकाणी काही पोलीस स्टेशन तर अशी आहेत की त्या पोलीस स्टेशनच्या अंतर्गत ज्या पद्धतीने कारवाई करायला पाहिजे ती केली जात नाही. अध्यक्ष महोदय, त्याच्यातलं उत्तम उदाहरण म्हणजे चितळसर मानपाडा पोलीस स्टेशन की या ठिकाणी कोठारी कंपाऊंडमध्ये अनेक प्रकारचे अवैध धंदे चालतात, परंतु त्या ठिकाणी दुजाभाव केला जातो. काही ठिकाणी कारवाई केली जाते, काही ठिकाणी कारवाई केली जात नाही. त्या ठिकाणी पोलीस आयुक्त आणि पोलीस खातं महापालिकेला देखील सूचना देतं की या बारवर किंवा या पबवर कारवाई करा, परंतु तरी देखील कारवाई केली जात नाही, लेखी सूचना केली जाते. आणि त्यामुळे माझी विनंती आहे की अशा ज्या पोलीस स्टेशनमध्ये अशा प्रकारचे अवैध प्रकारचे बार, रेस्टॉरंट चालत असतील, हॉटेल चालत असतील, हुक्का पार्लर चालत असतील, तर त्या पोलीस स्टेशनच्या इन्चार्ज जो असेल त्याच्यावर सक्त कारवाई केली गेली पाहिजे. अध्यक्ष महोदय, एक्साईजच्या बाबतीमध्ये देखील आता एक्साईजचे मंत्री महोदय या ठिकाणी उपस्थित आहेत. अध्यक्ष महोदय, या शहरामध्ये वाईन शॉप्स आहेत. या वाईन शॉपची माझ्या माहितीप्रमाणे 10:30 पर्यंत ती वेळ ठरलेली आहे. 2-2, 2:30-2:30 वाजेपर्यंत ही वाईन शॉप चालली जातात. एका बाजूला आपण पब आणि बारवर कारवाई करतो आणि वाईन शॉप जी आहे त्या वाईन शॉपच्या माध्यमातून कुठल्याही प्रकारची कारवाई केली जात नाही. तिथल्या एक्साईज कमिशनरला वारंवार तक्रारी करून देखील एक्साईज कमिशनर त्याच्यावर काही कारवाई करत नाही. माझी विनंती आहे की एवढं हे चाललेलं असताना ही मोहीम, तर अशा प्रकारे यांच्यावर देखील कारवाई केली गेली पाहिजे. अध्यक्ष महोदय, आता काही जी वाईन शॉप आहेत त्याला लायसन नसून देखील हॉटेलमधनं वाईन शॉप चालवली जातात अध्यक्ष महोदय, तर त्याच्यावर देखील एक ॲक्शन प्लॅन बनवून कारवाई करण्याची गरज आहे. अध्यक्ष महोदय, येऊरच्या भागामध्ये अनेक प्रकारच्या कारवाया केल्या गेल्या, परंतु त्या ठिकाणी देखील ज्या पद्धतीने कारवाई केली गेली पाहिजे, मी जे मगाशी आपल्याला सांगितले की दुजाभाव केला जातो, तो दुजाभाव न करता सरसकट सर्व प्रकारची कारवाई केली गेली पाहिजे अध्यक्ष महोदय.
कावेरी नाखवा कुटुंबियांना न्याय मिळालाच पाहिजे. वरळी हिट अँड रन प्रकरण फास्ट ट्रॅक कोर्टात चालवा आणि कावेरी नाखवा यांना चिरडणाऱ्या मिहीर शहाला फाशी द्या, अशी जोरदार मागणी करत ठाण्यातील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं आंदोलन जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर करण्यात आले. या मागणीचं निवेदन महिला आघाडीनं जिल्हाधिकारी व पोलीस आयुक्त यांना दिले आहेत. यावेळी जिल्हा संघटक रेखा खोपकर, माजी नगरसेविका नंदिनी विचारे, उपजिल्हा संघटक ॲडव्होकेट आकांक्षा आत्माराम राणे, संपदा पांचाळ, महेश्वरी तरे, मंजिरी ढमाले, ज्योती कोळी, शहर संघटक प्रमिला भांगे, वैशाली शिंदे, पुष्पलता भानुशाली, विधानसभा क्षेत्र संघटक विद्या कदम, विभाग संघटक राजश्री सुर्वे, स्नेहा पगारे, उषा बोरुडे, वैशाली मोरे, तर विभाग समन्वयक निलिमा शिंदे, उपशहर संघटक अनिता प्रभू, ज्योती दुग्गल, सुप्रिया गावकर तसेच इतर शिवसेना महिला पदाधिकारी उपस्थित होते. वरळीमध्ये भल्या पहाटे बेधडकपणे गाडी चालवून कावेरी नाखवा या महिलेला चिरडण्यात आले. आरोपी मिहीर शहा हा शिंदे गटाचे पालघरचे जिल्हाप्रमुख राजेश शहा यांचा मुलगा असल्याने तब्बल 60 तासानंतर त्याला अटक करण्यात आली. त्याच्या रक्ताच्या नमुन्यात मद्याचे अंश सापडू नयेत म्हणून मंत्र्यांनी पोलिसांवर राजकीय दबाव टाकून शोधकार्य करण्यास विलंब लावून मोठे षडयंत्र रचलं असल्याचा आरोप यावेळी महिला शिवसैनिकांनी केला आहे. तसेच मुंबई पोलीस सराईत गुन्हेगाराला तत्काळ पकडू शकतात, तर या मुजोर मिहीर शहाला पकडण्याकरता 3 दिवस का लागले? यासाठी कोणत्या राजकीय बडा नेत्याचा दबाव होता हे महाराष्ट्रासमोर आलंच पाहिजे. तसेच मतांसाठी आपल्या लाडक्या बहिणीचा वापर करणारे मुख्यमंत्री आता वरळीमधील कावेरी नाखवा या लाडक्या बहिणीला न्याय देणार का, असा सवाल देखील आंदोलनकर्त्या महिला शिवसैनिकांनी उपस्थित केला आहे. या होत्या आजच्या ठळक घडामोडी. अशाच राजकीय, सांस्कृतिक, क्रीडा क्षेत्रातील बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Vision Maharashtra News ही वृत्तवाहिनी. Vision Maharashtra न्यूजच्या फेसबुक चॅनलला व युट्यूब चॅनलला फॉलो आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.